आज अनेक वर्ष झाले धर्माधिमानी हिंदूंनी या आंदोलनात सहभागी राहून भ्रष्टाचार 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 कदरो महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या या प्राचीन मंदिरामध्ये एकोणीसशे एकोणऐंशी ते दोन हजार नऊ पर्यंत गेल्या वीस वर्षामध्ये अनेक विश्वस्थानी या ठिकाणी मंदिरामध्ये प्रचंड सोने चांदी मौल्यन वस्तूचा घोटाळा केला या सिंहासन दाटपिटीत भक्तांनी अर्पण केलेलं सोनं चांदी मौल्यन वस्तू असतील याचा प्रचंड ठेकेदार आणि विश्वस्तानी मिळून हा संगणमतानी घडाला गेलेला आहे या प्रकरणामध्ये शासनाने शियाडी चौकशी पूर्ण केली उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी विश्वस्तावर गुन्हे दाखल करा म्हणून आदेश दिले गेला एक महिनाभर झालं उच्च न्यायालयाचा अवमान या ठिकाणी झालेला आहे आणि या अवमान प्रकरणी उच्च न्यायालयामध्ये आम्ही अवमान याचिका या खंडपीठामध्ये औरंगाबाद या ठिकाणी हिंदू जंग समितीच्या वतीनं ही याचिका दाखल करणार आहोत आज या ठिकाणी संबंध तुळजाभवानी मंदिरापाशी प्रशासन कार्यालयाच्या या ठिकाणी घंटानाथ आंदोलन धरणे आंदोलन या ठिकाणी आज या ठिकाणी सगळ्या भाविकांच्या उपस्थितीत सर्व पुजारी बांधव हिंदू जन समितीचे मुख्य प्रचारक श्री राजन मुंडगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू केलेलं आहे राजन मुंडगे हिंदू जनजागृती समिती आता आंदोलन घंटानाथ आंदोलन करत आहोत त्याचा उद्देश असा आहे की एक महिना होऊन गेला तरी देखील अजून गुन्हे दाखल झाले नाही असंही समजतंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये सरकार जात आहे त्यांनी कुठल्याही न्यायालयात जाऊ द्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यापेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना शिक्षा नक्की होणार त्यांनी भ्रमात राहू नये की त्याच्यामध्ये त्यांना सवलत मिळेल असं कदापि होणार नाही कारण त्यांचे गुन्हे राज्य शासनाने स्वतः नमूद केलेले आहेत राज्य शासनच स्वतःच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जातात असंच चिन्ह या ठिकाणी दिसत आहे ही हास्यास्पद गोष्ट आहे राज्य शासनाने याच्याबद्दल विचार करणं आवश्यक आहे आणि जर गुन्हे अजून दाखल होत नाही तर आम्ही अवमान याचिका दाखल करणार आहोत कंटेपाठखोर करणार आहोत याची दखल घ्यावी या आंदोलनाच्या नंतर देखील जर काही झालं नाही तर आता अधिवेशन येते राज्यभर आम्ही हे आंदोलन राज्यभर पसरवणार आणि याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मागणी करणार हे आंदोलन तीव्र करणार पण आम्ही या भ्रष्टाचारांना कुणाला सोडणार नाही हे या ठिकाणी मंदिर समिती आणि महाराष्ट्र शासनाने लक्षात घ्यावे